कबनुरात डोक्यात दगड घालून बँक मॅनेजरची निर्घृण हत्या. इचलकरंजी शहरातील कबनूर गावातील राहणारा अभिनंदन कोल्हापुरे याची डोक्यात दगड व सिमेंटची पाईप घालून निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या इचलकरंजी कोल्हापूर रोडवर कबनूरजवळ असणाऱ्या पेट्रोल पंपाजवळ करण्यात आली आहे. काही त्याच्या जवळच्याच मित्रांनी त्याला घरातून बाहेर बोलावून घेऊन हत्या केली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये सध्या खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. किरकोळ कारणावरून सुद्धा सध्या शहरामध्ये खून खुनाचा प्रयत्न सारखे प्रकार घडू लागले आहेत. कबनूर येथील अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. सध्या ते कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या परिवारासह राहत आहेत. काल काही कामानिमित्त ते परगावी गेले होते. रात्री अकराच्या सुमारास घरी परतल्यानंतर त्यांच्याच घराजवळील असणाऱ्या एका मित्राने त्यांना घरातून बाहेर बोलावून घेऊन इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर रात्री दीडच्या सुमारास डोक्यात दगड व सिमेंटचे पाईप घालून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अभिनंदन याच्या मित्रांनी त्याच्या आईवडिलांना सांगितले की पाच मिनिटात तुमच्या मुलाला आणून सोडतो असे सांगून त्याला घरातून घेऊन गेले होते. मुलगा घरी परत न आल्यामुळे त्याची शोधाशोध घेतली असता रक्ताच्या थारोळ्यात रोडवर अभिनंदन पडला होता. त्याच्या लहान भावाने याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली, तोपर्यंत अभिनंदन याचा जागेवरच मृत्यू झाला होता. शिवाजीनगर पोलिसांनी पाहणी करून बॉडी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवली, तसेच तपासाची चक्रे फिरवली आहेत. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. आरोपींनी अभिनंदन बोलून घेऊन भर रस्त्यात मध्यरात्रीच्या सुमारास हत्या केल्यामुळे कबनूर परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. हॉटेलमध्ये जेवल्यानंतर वाद झाल्याच्या कारणातून ही हत्या झाल्याचे समजते, पण या खुनामागचे नेमके कारण मात्र अजून समजू शकलेले नाही. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर एकच गर्दी केली होती. अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्या जिल्हा बँकेचे कामकाज असायचे. त्यांची एवढी निर्घृणपणे हत्या का केली याचा तपास पोलिसांनी घ्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. सध्या किरकोळ कारणातून इचलकरंजी शहरामध्ये हत्या मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे.